मुंबईतील मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे. खडवली टिटवाळ्या दरम्यान सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झालेला आहे. सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यानं मध्य रेल्वेची वाहतूक उशिरानं आहे. ऐन गर्दीच्या वेळी तांत्रिक बिघाड झालाय, त्यामुळे चाकरमान्यांचे हाल होत आहेत. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, काय नेमकं घडलेलं आहे ज्याच्यामुळे ही वाहतूक विस्कळीत झाली आणि किती वेळ लागू शकतो वाहतूक पूर्ववत व्हायला?
खडवली आणि टिटवाळ्याच्या दरम्यान सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे ही मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती सध्या उशिराने सुरू आहे आणि सकाळी ही घटना झाल्यामुळे चाकरमान्यांचे सुद्धा कामावर जाताना हाल होत आहेत. पहाटे 4:25च्या सुमारास केबल संदर्भात काहीतरी बिघाड झाल्यामुळे ही मध्य रेल्वेची सिग्नल यंत्रणा अंशतः ठप्प झाली होती आणि त्याचा परिणाम जो आहे तो अप आणि डाऊनच्या दिशेने झाल्यामुळे लोकल सेवा पूर्ववत होण्यास आता वेळ लागतोय. त्यामुळे मध्य रेल्वेकडून प्रयत्न केले जात आहेत की ही सेवा सुरळीत व्हावी आणि लवकरात लवकर जे आहे सेवा सुरळीत करून प्रवाशांना प्रवास करता यावा. मात्र सकाळच्या दरम्यान ही घटना झाल्याने पूर्ण वाहतूक सेवेवर त्याचा परिणाम पडलाय मध्य रेल्वेच्या, त्यामुळे वाहतूक उशिरा असल्यामुळे चाकरमान्यांचे हाल होत आहेत.
जी
रिद्धी.
जी धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.